बाळीवेस परिसरातील श्री NAMDEV SHIMPI समाजाच्या श्रीराम मंदिरात रामलल्ला प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त बाळीवेस परिसरातील NAMDEV SHIMPI समाजाच्या श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त मंदिर परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दिनांक पंधरा ते एकवीस जानेवारी दरम्यान सुंदरकांडाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर मूर्ती प्रतिष्ठापनेदिनी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीला सकाळी पंचसुक्त पवमानाचा अभिषेक, त्यानंतर महायज्ञ मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आला.
लक्ष्मीं जातवेदो महावह स्वाहा. ॐ तां महावह जातधनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिरवरुणं नमस्तु मे. वैनतेय सोमं पिब सोमं पिबत वृत्रः. ॐ श्रीराम जय राम जय जय राम स्वाहा.
सायंकाळी महिला भजनी मंडळाची भजन सेवा, सामुदायिक श्री रामरक्षा स्तोत्र पठण पार पडलं. त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेची पालखीतून दिंडी मिरवणूक बाळीवेस, चाटीगल्ली, मंगळवार पेठ पोलीस चौकी, सराफकट्टा, मधला मारुती, टिळक चौक मार्गे काढण्यात आली.
राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय राम, बोलो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम.
जय राम जय जय राम. श्री राम जय राम.
यावेळी बालचिमुकल्यांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाची वेशभूषा परिधान केली होती. दिंडी मिरवणूक मंदिराजवळ आल्यानंतर महिलांनी दीपोत्सव साजरा केला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी फटाक्यांची मोठ्या प्रमाणात आतषबाजी करण्यात आली. भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याबाबत अधिक माहिती धनंजय जवंजाळ यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
जय श्रीराम. आज अयोध्यामध्ये पाचशे वर्षानंतरनं प्रभू रामचंद्र लल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. ही हिंदू धर्मासाठी सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा आजचा सोनियाचा दिन आहे. या प्रित्यर्थ आपल्या सोलापूरमध्ये श्री राम मंदिर या देवस्थानमध्ये प्रभू रामचंद्र सकाळी साडेसहा वाजता पवमानाचा अभिषेक झाला. त्यानंतर पंचसुक्त महायज्ञ तो सोहळा पार पडला. दुपारी तीन ते चार महिलांचं भजनी मंडळांची सेवा झाली. त्यानंतर प्रभू रामचंद्राची प्रतिमेसह पालखी दिंडी मिरवणूक ही भव्य व दिव्य अशा स्वरूपात सर्व रामभक्तांच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आली. त्या ठिकाणावरनं आल्यानंतरनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाआरतीचं आयोजन झाल्यानंतर महाप्रसाद आहे आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता होय.
यावेळी नामदेव शिंपी समाजातील बांधव आणि रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.